नमस्कार मित्रांनो, मी दर्शन सावंत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो saglachinmarathi या चॅनलवर. मित्रांनो, आजचा ब्लॉग स्पेशल आहे आणि आज घरचं रुटीन थोडं कमीच, आज घरचं रुटीन नाहीच आहे म्हणा, कारण आज आम्ही चाललो आहे माझ्या बहिणीच्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाला विक्रोळीला. आणि आम्ही आता निघतोय. मम्मी पप्पा रेडी झालेले आहेत. ए बाबा, पप्पा काय बोलत
एक दर्शन, दोन दोन बहिणींचे प्रोग्राम आहेत. एक बहिणीचा वाढदिवस आहे, आत्याचा वाढदिवस आहे, दुसऱ्या आत्याच्या मुलीचं डोहाळे जेवण आहे.
आहे? काय बोलले आता तुम्ही? बोलले ना, समजलं लोकांना बस.
मी
आणि मम्मी पण रेडी झाली आहे. प्रणिता आणि ओवी घरीच राहणार आहे, कारण ओवीचा कराटे क्लास आहे आणि आमच्या इकडे घरी पण पाहुणे येतात. ते कोण ते तुम्हाला उद्या कळेल. सो उद्याचा पण व्लॉग स्पेशल असणार, पण आजचा व्लॉग आपण एन्जॉय करूया. आता जाऊया आपण विक्रोळीला. चला चलो विक्रोली. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती,
मोरया.
मोरया.
उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
जय. सोय.
तर आता आम्ही थांबलोय मोठ्या काकांना घ्यायला. ते बघा ते आले, यांना घेऊन मग आता आम्ही जाणार पहिले मुलुंडला काकीला रिसीव्ह करायला. बर या दादा, चला आले सगळे.
बस.
तर मी आता ह्यांना सोडलंय आमच्या जावई बापूंच्या घरी आणि आता मी मेन माणसाला आणायला जाणार आहे त्यांच्या घरी. फायनली मी घरी पोहोचलोय. आपल्या फर्स्ट स्पेशल पर्सनला भेटूया. फर्स्ट स्पेशल पर्सन कुठे आले? कसं उघडत हे एवढं?
तुम्ही युट्यूबवर, तुम्हाला माहित नाही.
आम्हाला नाही माहित बाबा. अरे बाबा, मॅग्नेटिक आहे. कुठे ती?
गाडी हे उचलले सामान.
कुठे आहे ती? तिकडे आहे. मला वाटलं ती इकडेच आहे. हा घेऊया ना. तसंच पचका झालाय, ती तिच्याच घरी आहे. मला वाटलं इथून न्यायचंय तिला, इथून सामान न्यायचंय. पण बर्थडे गर्ल आली आहे, बर्थडे गर्ल, माझी मोठी आत्ते. <laughs> आज तिचा पण, मग आज तिचा पण सेलिब्रेशन आहे.
मी लेट. हा,
पण आधी तो सेलिब्रेशन, मग आपण आत्तेचा केक कापणार.
माझा भाचा आहे, भाचा.
<laughs> तिची आई बघ किती एकदम मस्त. अरे वा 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 वा, मस्त सुंदर. दोघी बहिणी आफ्टर लॉंग टाइम फ्रेम मध्ये एकत्र आले तुम्ही. आणि ही माझ्या बहिणीची छोटी बहीण टॉमबॉय आहे, पण आज मुलगी दिसायचा प्रयत्न करते. <laughs> फायनली मी पोचलोय आणि तयारी बघा कशी जोरात तयारी केलेली आहे. वा, सेटअप एकदम जबरदस्त.
आता बंदच कर.
क्या बात आहे. कुणीतरी येणार ग बेबी की बाबा. स्पेशल स्पेशल माणूस बघ. अरे बापरे, फुल तयार होऊन बसला. जबरदस्त तयारी केली आहे. तुम्हाला पण मस्त दिसतंय, छान. ही फार सुंदर काढली आहे. जाम खर्च केलाय.
हम्म.
ते पाहुण्यांना द्यायचं तर पहिले स्वतः खायला बसते. बघ कशी. मला द्या ना समोसा आणून द्या फक्त, समोसा आणि चिप्स. असं फोटोग्राफर, अरे हो, आज शोधून आणला शेवटी. माहिती आहे तुम्ही बोलले ना मागच्या.
पाहिजे. येऊन बसली मग काय.
हा, एकानेच बसायचा. सावकाश. व्हेरी गुड, टाळ्या. सुंदर. कोणीतरी येणार आहे ग. कोण आहे अंकी? बेबी का बाबा? काय झालं बाबू, काय आलं? आनंदाचे अश्रू आहेत तिचे ते. रडू नको, रडू नको हा माझे बाबू.
मोठं आहे, त्याला फोल्ड केलंय.
ए वा, मस्त. टाळ्या. आता तो बाबू या कपातून दूध पिणार. बाबू काय पाहिजे? तिकडेच ठेव परत दे बाबू, मम्मीच्या बाजूलाच बस. हसते ते, हसते. भाऊजी तिथून इन्स्ट्रक्शन देत आहेत. कॅमेरामॅनचे एफर्ट्स बघ. ए हसवलं, मी हसवलं. स्वीट. वा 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 वा. ठीक ते इकडे बघा, तो तिकडे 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 तसंच राहिलं. सगळे फ्रुट्स खायचे आणखी. दे इकडे. ए मी नाही खाल्ला, मी नाही खाल्ला. ए हिला पण मध्ये मध्ये घ्या, जास्ती इम्पॉर्टंट तिकडे पाहिजे आपल्याला. छान. ए फोटो, ए ए बघितलं म्हणून बोलत, तिचे कमी काढा. ए हिला 2 समोसे एक्स्ट्रा द्या. नाही लावायचं ते लास्ट दिवा विसतोय सारखं. हे पेपर द्या, मी तिला हवा घालतो द्वारपाल सारखा. घे. हा हात लावा फक्त. छान. स्पेशल गेस्ट आहे माहिती आहे ना, स्पेशल गेस्ट नंबर 1. आणि आज माझ्या आत्याचा, मोठ्या आत्याचा वाढदिवस आहे. हा, तो आजच्या या स्पेशल ओकेशनवर दोघांनाही अभिनंदन. मी काय बोलतोय अंकी, एवढे फ्रुट्स आले, फ्रूट ज्यूस करूया काय? फोटोग्राफर इकडे आणि तिकडे दोन्हीकडे डोळ्यात झाले. छान, इकडे बघा. Very good.
असं फक्त. हा बरोबर, छान. वा. तर इथून इथे सावकाश. किती वर्ष झाली? 2. वा वा, 2 सक्सेसफुल इयर्स. अरे वा वा वा, मोठा मोठा म्हण, हळू सावकाश, थोडस द्या तिला पप्पा. हा बस. अरे त्या मम्मी सारखेच आहे लिबलिबीत. अरे जेनझी, हळूहळू. ए तिला पाणी द्या. खा खा, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे. अरे बस ना. नानी कुठे आहे? मी नानी. वा वा. वहिनी, वहिनी कोण नाही? वहिन्या कोणी आल्याच नाहीत. मग काय मामा, मामा इकडे हो माझं मग. आणि मी मामा, हा बघा. आणि मी होणार आहे मामा. तुमचं दाखवा. हा मी होणार आजोबा. क्या बात आहे. तुम्ही दोघांनी ऍक्च्युली तेच पकडलं पाहिजे. मी आजोबा, छोटा दादा पण आहे, मी होणार दादा. ही बहीण होणार आहे आई, आणि कॉन्ट्रीब्युटर बाबा. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हा दोघांना, आजोबा आजी टू बी. मस्त. तिच्यात आहे कुठे बरोबर लावलंय. मी आजोबा, मग मी बाबा, मी आई आणि मी आजी. धनू, मी मावशी का माव? माव, ओ my God, माव, टॉम बॉय माव आहे. लाडकी आजी. आणि हे खतरू ओव्हर ऍक्टिंग आजोबा. ती मग कशी असते. हे आहेत मोठे मामा आजोबा आणि मोठी मामी आजी. भरपूर आहेत ना आजीला, भरपूर आजींचं भरपूर प्रेम मिळणार आहे सगळ्यांचं. ही सर्वात मोठी लाडकी मावशी आजी. कडक इस्त्रीवाले सफारीमध्ये आजोबा आणि त्यांची आजी, ही यांची आजी, सॉरी यांची मिसेस. ही आहे काकू आणि ह्या आहेत आजी आणि हा छोटा दादा होणार आहे मामा. मामीचं मी इकडे खिशातच घेऊन फिरतोय. मामीचं प्रेम सदैव तुमच्या वाटी आणि आशीर्वाद सुद्धा. आजा वाढल्या आहेत म्हणून आम्ही एकच दोघा ह्याच्यात ऍडजस्ट करतोय एकच. या पिढीचे जेनझी मामा, कवळे कवळे मामा आहेत रे एकदम. तुम्हाला माहितीये काय कसं
आम्ही केला.
त्यातलं ऐकलं. अरे अरे सरप्राईज आहे दिसतो.
पेढा भरवा तिला, भरवा भरवा. हा, अर्धा अर्धा. हा, एकमेकांना भरवा थोडा आणि हा एकमेकांना भरवा. वा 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 वा, मस्त मस्त मस्त. ग कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग. कॉंग्रॅच्युलेशन वेग. अरे वा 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 वा. आत्ते आत्ते फुल एक्सपिरियन्स आहे, डायरेक्शन भारी देते, एक नंबर एक एक. वा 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 वा, मस्त. And celebrations. तिला भरवा थोडस थोडस, एकदम थोडस. हा, आले आले. हा ना, तर आता आमच्या आत्तेचा केक कापला जातोय. मोठ्या आत्तेचा आता वाढदिवस आहे आज, 68वा ना? हा, 68वा वाढदिवस आहे आणि तुम जिओ हजारो साल. पण आजच्या या शुभ अवसरावर तुम्ही हा केक कट करावा आणि ऑब्विसली तिला आशीर्वाद दिलेच आहे तुम्ही. <laughs> तसेच आम्हा सर्वांचे पण तुमच्यासाठी आशीर्वाद आणि प्रेम सदैव आहेत. तर आता आपण केक कापूया.
हा, आहे आहे, सगळ्यांचं
हा हाय हाय, पाहुणा जी. <laughs> चला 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 दादा, बहिणीचा वाढदिवस आहे दादा.
दादांना बोलव ना, दादा
येता येता दादा नाही इथे उभं करा मागे बघ परत काय.
असंच माझ्या सर्व भावंडांचं आणि भाच्यांचं सगळ्यांचं प्रेम असंच सदैव अखंड राहो.
हा हा, तथास्तु.
हे बहिणीचं काय नाही, भावंडांचं. अरे हो हो, बहिणीचं पण आहे.
वहिनींचा आहे.
भावा बहिणीचं बोलायचं होतं, चुकून भावांचं.
अरे अच्छा, दादा या इकडे.
अरे बाप, रडू नको हा, रडू
रडू नको. अरे तिचं तर जास्ती प्रेम आहे.
दादा दादा
अरे 68 लागले मला.
68वां लागलंय वा. भावानाच सांगताय किती वय झालं बघ ना. चला चला, केक कापा, केक चला.
या या तुम्ही पण या.
हा ए मी व्हिडिओ व्हिडिओ नहीं, ए हिंदी. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, दियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you आते, हॅपी बर्थडे टू you आते. अरे मावशी ना, टू आते, हॅपी बर्थडे टू you. अरे अरे अरे, हे मस्त. मग हे नवीन लोकांचं ट्रेंड आहे. तिला भरवा हो, तिला भरवा बरोबर.
आत्ते पहिले भरवायचे, भरवा तिला, भरवा. हा, व्हेरी गुड, मस्त मस्त, छान.
घ्या. हा, तिला दे हो, तिला दे चला.
हा, तुम्ही खूप खाल्लं, खूप खाल्लं.
नको ना, नको नको, बस बस.
तिथे भरपूर खायला गेलं त्याला.
केक घेऊन जा.
काय बोलताय? काय एवढा विचार करायचा नाही केक खाताना. मावशीचा पण केक कट करून झालेला आहे, सॉरी. छान, मस्त. बापरे, 68 वय असताना पण बघ कशी वागते बघ माझी आत्ते. अरे आशीर्वाद घेते मोठ्यांचे. छान.
तुम्हाला घ्या.
ए बहिणीला, बहिणीला, अरे अरे अरे, सर्जा राजाची जोडी आहे. अरे अरे अरे, हा तर फ्रेम करून ठेवायला पाहिजे फोटो. पुस्तक पुस्तक बघितलं किती प्रेम आहे. हा, इबा आली इबा. अरे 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 अरे, कुठे बघायला मिळतं आजच्या जगात हे? कसं वाटतंय तुम्हाला आजचा तुमचा प्रोग्राम कसा मस्त पार पडलाय? तुमचं काय मत आहे? दमली, ऑनेस्ट मत दिलंय तिने, दमली मी. पण आम्ही आनंद घेतलाय आणि सगळ्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळाले. व्हिडिओ मार्फत पण मी सगळ्यांना सांगेन की जे तुम्ही येऊ शकले नाही त्यांनी माझ्या बहिणीला आशीर्वाद द्या आणि तिच्या कुटुंबाला आणि भाऊजींना पण असं भरभरून आशीर्वाद द्या आणि प्रेम द्या. धन्यवाद. हा आहे आजचा मेनू: पुलाव, उकडीचे मोदक आणि रायता. नाच ना नाच ना जाणे अंगण तेढत, ज्याचं ज्याचं काय नाही ते पोजे शिकवते.
कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
तर माझ्या बहिणीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम सुंदररित्या पार पडलाय. ये ये ये, हिला पण फुटेजमध्ये यायचंय. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे I hope तुम्ही हा ब्लॉग एन्जॉय केला असेल. अरे अरे, आणि माझ्या बहिणीला आशीर्वाद द्या, तिच्या भाऊजींना सुद्धा. आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत माझ्या बहिणीसोबत या व्हिडिओमध्ये रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.